आज आपण मिलेटसचा तिखट शिरा करणार आहोत. त्यासाठी मी थोडा पातीचा कांदा, थोडा पातीचा लसूण, एक टोमॅटो, मिरची आणि लिंबू घेतलेले आहे. तसंच दोन वाटी मिलेटचा रवाही घेतलेला आहे. आता या सगळ्या भाज्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. तसंच एक लाल कांदा देखील मी बारीक चिरून घेतला आहे. आता कढईमध्ये मी दोन टीस्पून तेल घातलेलं आहे आणि ते कढईला नीट छान आपण पसरवून घेऊया. एकीकडे मी पाणीही गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हिंग फोडणीला द्यायचं आहे आणि नंतर मी एक एक सगळ्या भाज्या कढईमध्ये टाकत आहे. आता भाज्या परतल्यावरती त्यात एक चमचा हि हळद आणि आपण जो बारीक चिरलेला टोमॅटो होता तोही टाकून छान सगळं परतून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता आपण जो मिलेटचा रवा घेतला होता तो घालून छान परतून घ्यायचा आहे. आणि मिलेटचा रवा हा थोडा थोडा घातलेला आहे. आधी अर्धा कप टाकला आणि नंतर बाकीचा राहिलेला टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर जे आपण एकीकडे पाणी गरम करत ठेवलं होतं ते उकळल्यावरती ते उकळतं पाणी ह्या कढईमध्ये घालायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून एक पाच मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. बस, आपला मिलेटचा रवा घालून केलेला शिरा तयार झालेला आहे. आता फक्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू पिळून गरमागरम असा मिलेटचा शिरा सर्व करू शकतो. माझ्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर please click to subscribe button आणि हो, बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. Thank you.